Aika ho mandali Mahalakshmi आणि अलक्ष्मीची कहाणी. समुद्रमंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजेच येणारे धन, याला आपण महालक्ष्मी म्हणतो आणि श्री अलक्ष्मी म्हणजेच जाणारे धन, म्हणजे जो आपण खर्च करतो त्या खर्चाला श्री अलक्ष्मी म्हणतात. त्याप्रमाणेच लक्ष्मीची थोरली बहीण म्हणजेच अलक्ष्मी हे देखील पूजनीय आहे. या संदर्भातील प्राचीन आख्यायिका अशी आहे की समुद्रमंथनातून अनेक रत्नांबरोबरच लक्ष्मी हे रत्न देखील निघाले. साक्षात श्री विष्णूने श्री महालक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. पण त्यावेळी आपल्या ज्येष्ठा भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्री महालक्ष्मीने सांगितल्यावर श्री विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण श्री अलक्ष्मीचे उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी अश्वत्थ म्हणजेच पिंपळाचे झाड, पिंपळाच्या वृक्षाखाली रडत बसली. तिथूनच श्री विष्णू जात असताना त्यांनी तिला रडताना पाहिले. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला 3 वर दिले. पहिला वर म्हणजे जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. दुसरा वर म्हणजे प्रत्येक शनिवारी अश्वत्थ म्हणजेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने कधीच पीडा देऊ नये. व तिसरा वर म्हणजे दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर तिची देखील पूजा होईल.